देवस्थानला मला जायची इच्छा होती. योगकर्माने आईचा अमृत महोत्सव झाला, काय बुद्धी सुटली त्या दिवशी, माझी गाडी पहाटे ठोकली, जाऊ द्या ते. पण मला बुद्धी झाली तिथं सावरकडे महाराजांचं प्रवचन कीर्तन होतं, प्रवचन होतं, कीर्तन होतं, ते सगळं झालं. अचानक आम्ही म्हटलं आणा माळ, काळ्याला म्हटलं माळ घेऊन ये. काळ्याने मला लई लोकांत शिवाय द्या त्या आयला भेटतो तू मला तोंडावर पाठी दुकान इथं तू बाळ घालशील ना, उद्या नाही टिकवली तर काय करशील ना, अरे तुला आणतं खरं, तुला काय करायचं, मी काळ्या उभा टाकलो, मी एवढं चांगलं काम सांगतो तुला काय करायचं. मग त्यांनी दिनकर राईंचा फोन केला आणि दिनकर राईंच्या मला दिनकर राईन म्हणा नाही नाही दादांनी फोन करावा नाही तुम्ही नाही आणायचा बाबा, ए तू काय तू योगाच काय बाबा ठेवायला. मग मी फोन केला बाबा आण म्हटला नक्की का दादा, आणि घातली आईच्या हाताने म्हटलं माऊलीच्या कृपेने चांगलं आहे ना, भाग एकदम व्यवस्थित आहे, काय बनवलं नाही माझी आई भुई नाही ना, आमचा सागर एकदम मस्त आहे, काय टेन्शन नाही काय नाही. बाकीचे आहेत ती सुखी आहे तिकडे त्यांच्या घरी सुना बाळा पोरं नातू काय बरं प्रगती काय करायचे मला आता, मी आता मोकळाच आहे यांच्या मागं, त्या सर्वांच्या मागं आहे ना तुमच्या, मी मोकळाच आहे. मला काय तुमचं फक्त रोज तर मी पाहणार काय चाललंय, तुम्ही कोण किती त्या वेळ वेळ देते, कोण कधी लक्ष देते, काय काय करताय, काय काय तुमचे व्हिजन आहेत पाहणार आहे मी. त्याच्यामुळं गावळ्यांनो तुम्ही जरी घरी असाल, कुठं असाल, पुढच्या पॅनलचे कार्यकर्त्यांना कुठं फिरत असाल, ते उमेदवारांना पण माझी विनंती आहे बाबांनो ही बाईट ऐका आणि ह्या पॅनलच मतदान करा. हा आता ते झालं. आता चेअरमन तर असे म्हटले त्यांना नेते काय नव्हते आणि आता त्यांना नेते मिळाले. अहो मी नेताजी, मी काय नेता नाही. हा माझ्या आईनी लक्ष गंगा वगैरे लक्ष्मीबाई गणपतराव डोके ही माझी आजी सातवी फायनल होती, सातवी अख्ख्या घरात मोठी होती आणि तिने एवढ्या मुली झाल्या आमच्या घरात सात आठ. मग शांताराम शेट्टी असतील, सुमन काकाच्या असतील, सुरेश शेट्टी असतील, अहो साड्या पोरी पोरी पोरीच ते नेमकी आमुष्याचा भाद्रपद बैल पोळा आणि आम्ही झालो. अरे म्हणजे झाला नंदी झाला नंदी झाला, आमच्याकडे एक बाबा काय माहिती होता, ए लक्ष्मणा नंदी झाला नंदी झाला गोवाला ते झाला. पण त्या बाईनी माझा आमुष्याला असल्यामुळे मला काय कुठं जादू टोणा काय कोणता लागू पडत नाही, मला काय करायची गरज पडत नाही. माझं ते असं तर खरं नाही तर जा तिकडे, काय काय मला कधी पडले नाही, तिकडे लक्ष द्यायचं नाही द्यायचं. मग या दिवशी मी लक्ष दिलं नाही. मग आता तुम्हाला तर सांगितले कोणाची हिंमत असेल माऊलीच्या देवळात यावा, फॉर्म भरल्यावर चार दिवसापासून किंवा अगोदरपासून तर पाच प्रक्रिया मिळेल, पण ही मला माघार गरज फॉर्म केला बुवा याची माघार तरी घ्या असं म्हणायला लावले नाही. पण ज्या दिवशी झालं ही सर्व मंडळी पुण्याहून आली, साडेदहा अकरा वाजले, नंदू शेठ तुम्ही होते, ते सर्व उमेदवार तर होते, महेंद्र शेठ होते आणि अरुण शेठ तुम्ही नव्हते, पण ही सर्व मंडळी आली आणि त्यांनी सगळा इतिहास सांगितला मला, असं झालं तसं झालं. मी काही म्हणजे मी सगळं ऐकून घेतलं. अरे बापरे, म्हटलं इतकं अत्याचार, इतकी हिटलरशाही, काय कामाची ना. म्हणजे तुम्हाला फक्त हा माझा भाऊबंद आहे, हा माझा मित्र आहे, हा माझा काय आहे, हा माझा जवळचा आहे, हा माझा हे, हा आणि म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने माणसं घेतली. तुम्ही मतदानाचा विचार नाही केला, गावाचा विचार, वाड्याचा नाही केला, तीन गावांचा संतवाडी कोळवाडी आळ्याचा विचार नाही केला. हे फक्त माझ्या जवळची जवळची. आणि आईच्या वेळेस आमचेच मित्र होते परत, पण हे पॅनल सुद्धा बनवायला एक सेपरेट त्यांचा टांगा पलटी करून टाकला. आता त्यांचा एक माणूस घेतला, ते तिकडं चाणक्य, काय करायचं, त्यांचा गेले गोळ टांगा पलटी घोडे फरार. ते आहे आता काय करायचं. झालं मग आता हे पडली एकटी मंडळी, झालं मग सगळं झालं, आले सगळं सांगितलं उद्या. त्यांना मी म्हटलं हे बाबा तुम्ही आले सगळं ऐकून घ्या ते तुमचं, पण आता त्यांना कसं नाराज करायचं लगेच लगेच. म्हटलं भाऊ भाऊ मी जरा सकाळी विचार करतो, तरी मला नुसतं मागं पुढं व्हायचं दादा कशाला नको, आता आपण म्हणतो नाही जायचं कशाला नको. एकदा मन म्हणायचं नाही नाही कुठेतरी नाही पाहिजे, एकदा निळेश्वर महाराजांची टक्कर द्या. असं ज्यावेळेस मला माऊलीचा संकेत आला कारण निळेश्वर महाराजांची टक्कर दिलीच पाहिजे. मी इथं डायरेक्ट कोणाचा फोन न येता महेंद्र शेटणी बसली होती, इथं आलो. हा बरोबर काय म्हणतो ते कुठे, हा आणि आलो म्हटलं आता मी हे बघा कुठे काढ काढेन म्हटलं, आता मी लढायला तयार आहे, मला तुम्ही तुम्ही मला बोलू नका काय नका, मी तुमचा तुम्ही माझे, ओके चला लागली काय महेंद्र शेठ जाऊ दे उद्या म्हटलं जा, जसं भाऊ जसं म्हणजे कसं आहे आपलं तसं एकदा लागल्यावर काय मग माहिती यांना सगळ्यांना कसं आहे काय झालं भाऊ. मग तशा पद्धतीने इलेक्शन झाली आणि लागले पॅनल. आता आमचे एक बंधू मास्तर आहेत, नोकरी करतात, चांगले म्हणजे विचार चांगले आहेत, सगळं चांगले आहे. पण ते काय एखाद्या टोळीत नाही गोळक्यात गेलं का ते तर तसंच. ते म्हटले जर पुढील पॅनल जर चुकून निवडून आलं तर गवळी जगणार नाही म्हणजे जगणार नाही. अरे जगणार नाही म्हणजे तो काय तो डेअरी स्थापन केली काय? एवढं पर्यंत बोलायचं जमणार नाही. आतापर्यंत पन्नास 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 बावन्न वर्ष काय केले लोकांनी? महेंद्र शेट्टी, सुरेश शेट्टी, आबाबाळांनी यांनी, धोंडू पाटेकरांनी यांनी डेअरी स्थापन केली. त्यांनी काही हेच केली. हायस्कूल कोणी स्थापन केलं नाही, शिक्षण नाही काय नाही. मुकुंदाला सोडलं तर कोण लई, विनायक तात्या सोडलं तर कोण लई तिथं शिकलेलो होतो. देवराम दादा आमची बाजू सांगता झालेला अध्यक्ष झाली, काय चालवली नाही शाळा, चालवली ना. म्हणजे आता इथून पुढं सरपंच असे म्हटले का इथून पुढं ज्याला शाळेवर जायचं त्याला बीकॉम एल एल बी काय पाहिजे म्हटले. अरे ही ज्ञानरत्न संविधान ज्ञानरत्न संस्थेचं डॉक्टर सांगतोय ना, ज्ञानराज इंग्लिश मिडियम. दादा माझी विद्यार्थ्यांनी साठ कुठे जागा घेतली पुण्याच्या त्यांच्या काळे आम्ही बाबासाहेब देवी बापा म्हणजे सुधीर शेठ आम्ही सगळे एकत्र आलो. प्रसन्न होता त्याच्यात आणि दीपक मास्तर कुराडे होते. आम्ही एकत्र आलो आणि ती संस्थेची स्थापना त्यांना म्हटलं तुम्ही नाही करीत आम्ही करतो. योगायोगाने लगेच त्या संस्थेला आम्हाला मान्यता मिळाली. रामकृष्ण मोरे शिक्षणा मंत्री होते. प्रसन्नांनी त्यावेळेस आम्ही विधान परिषदेला स्वतः रामकृष्ण मोरे निवृत्त शेठ सरकर भीमा शेठ घरी आले. म्हणजे असं असं जमन का म्हटलं, अहो ती इलेक्शन वेगळी, ही इलेक्शन वेगळी, झेडपीची झाली ती झाली बुवा, पण तुम्हाला आहे ना मत दोन शिवसेनेचे आहे, एक रामदास शेठ चव्हाण आणि प्रसन्न ना. शक्यतो प्रसन्न तर द्यायला ना शंभर टक्के, पण रामदास चव्हाणाचं सुद्धा नव्वद टक्के धरून झाला मिळेल. ते घरी आले, प्रसन्नाला बोलवलं, झालं आमचं करून त्यांनी दोघांनी पण मतदान केलं. आणि तिथं आम्ही गेल्यानंतर त्या टॅबलावरती मोरे साहेबांच्या, अहो त्या माणसाला किती विजन असावा, त्यांनी नुसतं वर पाहिलं, अरे ते प्रसन्न डोके काय ते? हा म्हटलं मी प्रसन्न डोके. काय काय आणलं तुम्ही? मला विचारलं लगेच काम तुम्ही काय आणलं? म्हटलं काय नाही, आता ते माझ्या घरी जाते. म्हणजे असं असं इंग्लिश मिडियमचा प्रश्न आहे. लगेच त्या ठिकाणी अधिकाऱ्याला बोलवलं, लगेच तिथं पत्र दिलं टॅबलावर मोरे साहेबांनी परवानगी, आणि झाली सावतामाळीमध्ये शाळा चालू. आज तीस वर्ष चालली ना, काय तिच्यावर कृपया करते संस्था उभी. आज किती शेरी मोजा तुम्ही एखादा अर्ध ते काढून किती कोटीची झाली. आठ शिकलो ना मी, आणि सगळ्यांच्या सहकार्याने चालेल ना. मग हे गाडा सगळ्यांच्या सहकार्याने चालतो. कोणी शिकलेलं पाहिजे, कोणी त्याच्यात जरी अडाणी असलं तर त्याला विजन पाहिजे. हा हे चालवली ना शाळा. काय तिच्यावर कर्ज आहे का काय का पन्नास किलोमीटर बोर येतात. आणि इथं सरपंच म्हणतात तिथं आता बी एल एल पाहिजे आणि देवस्थानला सगळी माळकरी पाहिजे. हा महत्वाचा लय मुद्दा आहे.
या गावची बैठक सरपंच बोलले आणि करा या माळकरी सगळे कोण किती जागा लगेच सोडले पाहू बरं, उद्या उद्या सोडा म्हणा चला. काय गाव काय गाव काय उभं नाही राहायचे का मंदिर तुम्ही लागे नसत्यावर दिलं. हा आम्ही नाही म्हणत माळा घाला, त्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. पण जे असं जर माझ्या सरपंचांना म्हणावं तर तुम्ही माळ घ्या, तुमचा त्या आडाण्यांमध्ये ठाण्यामध्ये आपण म्हणतो ना तुमच्या गावठाणातून नंबर तर आहे की आता लागायला तिथं काय जागेवर चालेल ना म्हणा, तुम्हाला लागलं तर अध्यक्ष करू सगळे बाजूला होऊन. हा मंदिर लवकर होईल. आता आमचे महाराज म्हटले मुरबासाचा काय आपण करू, प्लॅन टाकू, सोनोग्राफीची आपण मशीन आणू, परत पशुवैद्यकीय दवाखाना, पशुवैद्यकीय दवाखाना आज वीस हजार लिटर आहे दूध आपल्या तालुक्यात. पशुवैद्यकीय दवाखाना किती वर्ष बंद हो? सात वर्ष बंद. मला सांगा, पशुवैद्यकीय दवाखाना या एवढ्या गावामध्ये एवढे गाया जनावर आणि पशुवैद्यकीय दवाखाना जसा संजय डॉक्टर गेला तसा बंद आहे. तुम्ही काय करता मग? तुम्ही म्हणता आम्ही दोन कोट म्हणून दिले. अहो या गावड्यांना पळाले, लाडक्या बहिणी जशा पळाल्या ना मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं तुम्हाला अनुदान देतो, जी जी उठली चार जागेवरती सुद्धा फॉर्म भरायला गेली, तसेच गवळी गेले का नाही फॉर्म भरायला? तुला काय अनुदान दिलं ते शासनाचं? हा तुम्ही काय आता ते कोट रुपये द्या म्हणून काहीतरी दिले तुम्ही. हे असं दिशाभूल करायची. आता माझं काढली चिठ्ठी एस एन एफ एवढा आहे, डिग्री अशी डिग्री मध्ये जरा मार खाला, आता डिग्री सगळ्यांनीच मार खालाय, सगळ्यांनी मार खाला असं झाला. त्याच्यानंतर फॅट अशी आहे. आणि पहा सदतीस रुपये चाळीस पैसे बाजार. हे इथं सगळ्यांना असं वाटतं सदतीस रुपये चाळीस पैसे बाजार म्हणजे सगळ्यांनाच सदतीस चाळीस पैसे मिळते का बाजार? आणि त्याच दिवशी मी सकाळी तिथं जाऊन बसलो होतो. हे S M S degree fat मी पाहिली, दोन जणांचं आहे ना दादा, एकाचं साडे एकोण एकोणीस रुपये सत्तर पैसे रेट निघाला, एखादा साडे बावीस रुपये निघाला. अरे मग हे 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 नको का पाहिलं तुम्ही? जे सगळे नव्वद टक्के नव्याण्णव टक्के लोक चांगलं दूध घालतात, या दोन टक्केसाठी तुम्ही त्या संस्थेला बदनाम करता. मध्ये जर मग असं झाले यावा त्यांनी मंदिरात दोन टँकर वचून द्यावं लागले, बडबड केस मिटावली, भेसळ दूध निघाली भेसळ.
ते माणसं पण सापडली कोणी केली ती, पण या बॉडीने ते दाबलं ते बरोबर परत नसेल तर या उद्या सकाळी मंदिरात.
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
बरोबर आहे काय? हा तो व्यापारी कसा पैसे देणार तुम्हाला? कसा देईन ते पैसे? टँकरच्या टँकर वरतून दिले, केस झाली, आम्ही झाली असती पण ती पिटावली. आता हे काय त्यातले आमचे तर मास्टर म्हणजे ते काय ते काय ते काय कसं काय मॅटर असेल सॉल्व नाही तर मग मारा या या तिथं खाल्यावर आपलं मला कवर पण काहीच नाही. असं आहे मिटवायचं म्हणलं का असं काय असलं का लगेच मिटाचं असून द्या चला ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता काय पाहिजे? हा आमचे चेअरमन म्हणजे आता गवळी हितासाठी पॅनल निवडून द्या. हा गवळ्यांना फुलछापांना बळी पडू नका, म्हणजे आपल्या फुलछापांना बळ पडू नका. असे आमचे वर्ग मित्र चालक ते मित्र आता ते आहेत मित्र, तो किती काय झालं तर आम्ही तुटणार नाही ते. त्या बिचाराचं आता पण प्रेम आहे आपल्यावर, तुम्ही काही समजू नका. <laughs> हा हा त्याला पण खरं नाही पण लागा त्याला पण खरं आहे, त्याचं मला पण तेवढं मोठे असं नाही. हा आम्ही एका शाळेत शिकलोय, शाळेत नाही टोपी झाली पण आमची इकडे टोपी चालत आहे. हा टकली जरी झालं. हा आता तुम्ही सांगा, म्हणजे अमोलचं आईस्क्रीम कुठं धरलं आळ्याचं आईस्क्रीम कुठं धरलं तर कोण खाईन, कंचं खाईन? वाणी साहेब सुद्धा म्हटलं अमोलचंच खाईन. वाणी साहेब अरे तो धीरूभाई अंबानी पंपावर कामाला होता, दहावी शिकलेला. किती धीरूभाई अंबानी आता रिलायन्स पाहतो ना आपण सगळं, अंबानी अंबानी अनिल अंबानी का तो अंबानी. अहो ते धीरूभाई अंबानी पंप केवढ्या केवढा अब्जापती झाला. अरे तुम्हाला शिक्षण काय का, तुम्हाला विजन पाहिजे, तुम्ही शिक्षणावर नका जाऊ. आम्ही काय मला तर माझी इंग्लिश मध्ये नाव सुद्धा लिहिता नाही, फक्त सही ती. आज मी वसंतराव नाईक संस्थेवरती गेलो, त्या पण संस्थेवरती भीमाशेठ जोपर्यंत होते तोपर्यंत अकरा अकरा कोटीच्या ठेवी होत्या. भीमाशेठ गेल्यानंतर भीमाशेठनी सगळ्यांना सांगितलं ठेवी काढून घ्या, काय करा ते करा. माझं त्यांचं काही वायात नव्हता काय नाही, पण आमच्या तत्वाच्या लढाईत घे ते बिचाऱ्यांनी मला जे मदत केलेली माझ्या कामकाच्या मला परिणाम झाला त्या काळात आणि ह्या पडीच्या काळात आणि इलेक्शनला पण मी त्यांच्याबरोबर नाही राहिलो.
प्रसन्नाच्या त्या दिवशी झाली. ते तर फक्त म्हटलं होते एकटा नेताजी आणि बाकीची माहिती सगळे गावून नाही. आमची मिटिंग झाली पण नाही झाली शक्य. आता आजोबा होते तर ते जाऊ द्या जा पुढे. पण काही गोष्टी आजही म्हणायला लागतात. तर कुठं आलो? हा
टीव्ही टीव्ही पतसंस्थेच्या टीव्ही.
हा वसंतराव नाईक पतसंस्था अकरा कोटी ठेवी सीताराम शेठ होते सात वर्ष, त्या तीस पस्तीस कोटी वगैरे. आता मी सात वर्ष आहे दादा, दहा शाखा आहे, दहा शाखा आहे. आजच्या मितीला तीनशे दहा कोटीच्या ठेवी आहेत. का? अरे बसून करतोय, वसुली करतोय, सगळं करतोय, प्रेमाने देतोय, प्रेमाने वसूल करतोय, वेळेला भांडतो, मुलं रागवतो, जवळचा जरी असला तर त्याच्यावर सुद्धा मी एक एक करतो, पैसे वसूल करतो. का? अरे कोणाला मी मदत नाही केली पतसंस्थेच्या माध्यमातून सांगा ना. अरे तुम्ही चार चार पाच पाच कोटी रुपये जरी दिले माझ्या हिमतीवर, त्यावेळेस काय होते, काय होतं रे? मला बाकीचे म्हणजे दादा तुम्ही काय, अरे पोर उभी राहतात माझीची, माझी पोर एक पोर उभी राहतात ना, द्या मी जबाबदार त्या पैशाला. अरे पक्का धंदा आहे ना, आता दुधावानी नाही ना सारखा नाचन दिसत. ते प्लॉटवर यायचे, आपला तीन तीन कोटीचा प्लॉट असला तर दीड कोटी द्यायचे, दहा कोटीचा असला तर पाच कोटी द्यायचे, कोटीचा असला तर पन्नास लाख द्यायचे. पैसे जाते कुठं दिसाले. म्हणजे आता तुमच्याकडे काय आलं का काय? अरे म्हणजे काय तुम्ही बाकी एवढं हे करून चालणार नाही ना. अशा पद्धतीने पुढे चालत नाही. मला काय इथून पुढं हो नामदेव दादा या इकडं दोन दोन पाच पाच जशा काय तशा द्या वाटा पैसे, आणि त्यांना दहा टक्क्यांनी द्या ना, नऊ टक्क्यांनी दहा टक्क्यांनी. आणि मला घ्यायला ज्याच्या साठ गाय ना, ए बाबा तू सहा गाय घे, ज्याच्या पन्नास गाय ना तू पाच गाय घे, आणि त्यांना पुरवठा करा. नऊ टक्क्यांनी दहा टक्क्यांनी द्या ना पैसे. ते त्यांच्याकडे उधारी ठेवता, कशासाठी ठेवता ते पैसे इथं आणा, नाही तर मग प्लॅन प्लॅन उभा करा याचा आपला खात्याचा. इथं करा ना तेवढे दीड कोटी. मग ते दीड कोटी मागे कोणतरी आपल्या बाजूला म्हणजे त्यांच्याकडे तर त्यांच्याकडे. आता हा शोध शोधण्याचाच भाग आहे, खरा आहे तो शोध शोध घ्यावा लागेल आपल्याला, ते पण होईल पुढच्या काळात. हा आता त्यांना सुट्टी नाही की आता काय एकदा काही झालं तर दुसरं आता असं वीस हजार लिटर एक रुपया सत्तर पैसे आम्ही तुम्हाला रिबेट दिला, बोनस दिला. सिलिंग प्लॅन दे, सिलिंग प्लॅन टाकलाय आपण. सिलिंग प्लॅन टाकून तुम्ही एक रुपया सत्तर पैसे देताय, आणि संतवाडीला दोन रुपये तीन रुपये दिले, तीन रुपये म्हणजे एक रुपया तीस पैसे हिशेब करा प्रत्येक गावड्याने किती रुपये तोटा झाला. आणि त्याच्यावरती आणखी एक रुपया झाला, कारण का सिलिंग फॅनमुळे एक रुपयाचा आणखी वाढव मिळायला पाहिजे होता. याने तीन रुपये दिला तर साडेतीन रुपये, एक रुपया सत्तर पैसे काय दिला तुम्ही? अहो त्याच्यातून आपण रिटर्न माग काय पैसे काढतो, सगळं करतो, त्याच्यातून पगार काढता, तुमचा खर्च जातो, तुमचा काय महिन्याला खर्च किती होईल ते चालतो ना. वर्षात किती दिसतच नाही तर पुढे तरी इकडं तिकडं काय होतं कोणा माहिती. चला आता ते भाग त्यांचा येतो. तरी असो, सगळ्यांना मी विनंती करतो का बाबांनो तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि चांगलं करा. त्या दिवशी मी यांना सगळ्यांना सांगितलं होतं का उमेदवार तुमची घरं चुकवायची नाही, समोरच्या पार्टीची घरं चुकवायची नाही. काही बरेच दिवस मी माझ्या घरी गेलो नव्हतो गोररोडला, पण गेलो तिथं गेलो काय नाही आता ते आपले धरलं म्हटलं आता मीच आहे मालक घराचा असं मला वाटलं म्हणून मी घेतलं. काय आता कार्यकर्ते थोडं ते आपलं गेले बाबा बावडीच्या बारा बोलून ज्ञानेश्वर महाराज की जे आपले काय संत ज्ञानेश्वर बोलतो मी जे असो बरं ते केलं ना आम्ही कोणाला ठेवून बोट लावलं मग एवढं कमी असेल का मग त्याच्यावर आता उत्तर असं आलं माझ्या घरी पुढे येऊन माझ्या घोषणा त्याचा आमचं करता, ए बाबा मी मोठा आहे तर तुम्ही माफी मागवतो. काय करतो माफी मागवतो, माझं काही चुकलं असं मी काही यांना घोषणा द्यायला नव्हतं सांगितलं, पण आता ते गेल्या असतील लोकांना मी परत काय तुझ्या घराकडं येऊन घोषणा देणार नाही, चुकलं माझं, मला माफ कर. मोठा आहे तरी माफ कर, मी मोठा आहे तो बारीक आहे, तर मोठ व्यवहाराने मोठे आहेत ना ते. आता त्यांना मग जास्त व्यवहार करतो, आपल्याला कळत नाही नाही का, त्यांना सध्या सगळं जास्त आहे, जाऊ द्या काय जास्त आलं काय ते सांगतो ना तसंच ये. तेव्हा आता इथून पुढं सगळ्यांनी ध्यानात ठेवा, सगळ्यांनी ध्यानात ठेवा
फिरव इकडं.
का कोणी या गावचा हे हे माऊलीचं रेडेश्वराचं गाव आहे. इथं माऊलींनी रेडेच्या डोक्याचं एकदम वर करतात, एकदम दिवा पेटवतो आणि एकदम लाईट चारशे वीसचा व्होल्टेज आला तर तो बल्ब काय सगळंच लाईट गुल होती. कोणी समजायचं नाही काय कायम आमचं चारशे वीस किवी चालेल म्हणून. अजून आम्ही जरी वय झालं तर आम्ही मनाने काही म्हातारी नाही. हा डबडं वाजलं का आमच्या अंगात ये येतच आहे. तेव्हा तुम्ही काय असं करू नका. आपल्या आपल्या समाजाला जसं तीनशे मताला तुम्ही योग फार एवढं योगदान दिलंय, इथून पुढं असं काय करू नको बाबा. दुसऱ्या बाबाला माहिती आहे, माझं तेच म्हणणं आहे, सिकंदरन हिटलर तिथून पुढं जरा शाबूत राहा. आणि बोलायची वेळ काय आहे म्हणजे इतकं झालं का ते फार जसं काय हे बाकीचे अहो माऊली शेटकांच्या प्रगतीत होतं, सांगा बरं कोणच्या प्रगतीत होतं, कोण बोललाय माऊली शेट तुम्हाला? तू नाही पाहिजे, हा नाही पाहिजे, तो नाही पाहिजे, बोलायला हेच माऊली शेट काय होते का? झोप तिथंच होते ना, पण ते आरामच करीत होते ना, आराम करीत होते. ते काय माणसाला जरा झोपायची सवय असती, दुपारी असती, संध्याकाळी असती, झोप नाही झाल्यावर का माणसाला झोप येते, त्याला काय करायचं आपण? तेव्हा त्यांना विनंती का बाबा मी काय नेते बीते नाही आहे, नेते नेता नाही मी, माझं नावच नेताजी आहे, त्याच्यामुळं मी काय यांचा नेता झालोय असं काही समजू नका. मी तुमचा पण मोठा भाऊ आहे, सगळ्यांचा आहे, पण मग येळ आली का ते चालणार नाही, इथून पुढं तर नाहीच आता बरं का, सगळ्यांना सांगतो इथून पुढं नाही, आपल्या तत्वात बसून तेच करायचं, तुमच्या विचाराने करायचं, माझ्या सुद्धा विचाराने मी काय करणार नाही. आता याच्यात ओपन मध्ये सगळी सीटं तुम्हाला माहिती, त्याच्यात काय होईल, भुजबळ म्हटल्यानंतर ते म्हणजे एखादं ओबीसीचे याला काय द्यायचं असं काही करू नका. ओपनचं सीट भुजबळ किरण शंकर आहे, बाकीचे आपली सगळी सीटं आहेत. आणि खाली भंडलकर आपला लोकेश शंकर ओबीसी मध्ये ओप म्हणजे त्याचं नाव हा ओबीसी मध्ये येतो. आणि भटक्या विमुक्त जातीमध्ये भंडलकर हरिश्चंद्र शिवाजी त्यांची चिन्ह कपशी. तुम्हाला मी सांगतो काही झालं तर आपल्या पॅनलच्या लोकांनी कपशी आणि बॅट परत विचार करायचा नाही का दोन मतं आपल्याला जवळ आहे याला देणार, हे बिलकुल डोक्यात आणू नका. हा नाही तर मला आता इथं सांगा माऊलीची शपथ घेऊन का आम्ही दोन मारणार आहे, मग आम्हाला माफ करा, नाही तरी मी माऊलीची शपथ घेऊन सांगतो मी पॅनललाच मतदान करणार, बाकी एक मत देणार. तुम्ही मत जर दिले ना तिकडं तुम्ही स्वतः मागे याल आणि ते दोन दोन मतांनी पुढे जातील, तुम्हालाच फटका बसेल आणि मग येळी कपाळ जोडायची. तो असं काही करू नका. झाले आता परत कुठं राहू द्या काही शिल्लक. हा हा तर सगळ्यांना विनंती आहे बाबांनो, गावल्यांना परत आव्हान करतो का काय घाबरू नका. या पॅनलच्या पाठीशी आणि या उमेदवारांच्या पाठीशी दादा असतील, आपण असू, सगळे महेंद्र असू, सगळी मंडळी तिथं पुढारी आहेत. बागा दादा असतील, सावळा शेठ पाडेकर असतील, मारुती पाडेकर असतील, सगळेच असतील, आपले निलेश असेल, दिगंबर असेल, चारू असेल, सगळे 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 मंडळी. अरे इम्रान सुद्धा आहे इथं. हा मग पहा किती या हुसेनबाई सुद्धा येऊन गेला मगाशी, म्हटलं गावठाणात आमचे. अरे काय तुमचे गावठाणात हा या म्हणावं, चला तुमच्या गाडीत बसून येतील बुवा, एवढं करतील, बाकी नाही.
अरे आम्ही डोक्याला डोकं देत नाही, डोकं असलं तरी देत नाही, काय करायचं पण काय डोक्याला डोकं द्यायला लागलो ना मग बाकी मागं पाहणार नाही, हे पण ध्यानात घ्या. तेव्हा सर्वांनी आपल्या संत ज्ञानेश्वर गवळी पॅनलच्या पॅनलला जास्तीत जास्त आता दोन दिवस आहे, शनिवारची रात्र तर जागून काढा. आता काही युक्त्या नाही, काहीतरी पाकिटाच्या पाकिटे बाहेर पडतील. अस्तित्वाची लढाई, पैसे घ्या पण कार्यक्रम वाजवाच. त्या पैसे रोजच्या पैसे तर दूध प्यायचं, चहा प्यायचंय आपल्याला. आणि बॅटची षटकार ना, बुवाची बॅट आहे ना. हा बुवा तू काय घाबरू नको रे, अरे काय तू पड या गावाला एवढी सेवा देतोय, आळंदीन पंढरपूर त्र्यंबक. अहो अडीच टनाचा रथ आहे, काही सोपा आहे का ते? बिचारे मला किती वेळा म्हटला ओले बैलांना त्रास होतोय. फार रात काल रात्री गेलो तरी म्हटला पहिले बा, आणि नाही म्हणता येत नाही. आता कसं आहे बरं दुसरं देते का कोणी तिथं नाही, बाकी यांची बैल चालती का? अरे घ्या ना एखाद्या सव्वा दीड कोटीची बैल जोडून लावा ना रथाला. हा उळवळे, हा तुमचा पण एक नंबर उळवळ्यांचा. हा तेव्हा जे काय असे बोलतात ना, अरे द्या द्यायची दानच ठेवा तिथं. माऊलीचं मंदिर चाललंय, सगळं चाललंय, इकडे काय आलं एवढा खर्च करता? संध्याकाळचं भाषण करायचे, इथं मेळावे घ्यायचे, मतदारांना बोलवायचं, डाळ भात आणि बुंदी खा खा शिरा एखाद्या दिवशी, एखाद्या दिवशी काय ते बासवड्या खा. आणि बाकीचे मला दाखवा बरं पंक्तीला बसलेत उमेदवार आणि पुढारी, दाखवा त्या मळ्यातल्या व्हिडिओ कॅसेटमध्ये दाखवा, सगळेजण इथं पंक्ती जेवून गेलेत बुवा. मला ते गुंजाळ मळ्यात फक्त प्रीतम जेवला असेल बुवा. हा हा कोळवाडीत ना, हा प्रीतम जेवला असेल. हे बाकीचे दाखव ना, बाद झालं आता, बाकी शिल्लक ठेवू आता. चला आपल्या मतदानच्या दिवशी बोलावं लागतं का? दोन दिवस सगळ्यांनी सावध राहा. मतदान मतदान उद्या सुद्धा घरी टू घर जा. साहेब साहेब तुम्ही आले, तुमचं अभिनंदन. तुमच्याकडे आता ह्या याच्यात आमच्या चार पाच दिवसात तुमच्याकडे जरा पाहिलं नाही बरं का आता, धन्यवाद, सॉरी. तुम्ही आलात, तुम्ही आता तुमच्या पद्धतीने राजू तुम्ही पाडेकर मामा हे सगळे तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडचा भाग सांभाळा. संतेवाडी हे बाकीचे सांभाळतील उमेदवारांनी संतेवाडी.